विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. The unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्य लोकसेवा आयोगाने नुकतीच पूर्व परीक्षेसाठी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. पूर्व परीक्षेच्या तयारीसाठी the unique अकॅडमीमार्फत प्रसिद्ध केलेल्या काही पुस्तकांचा परिचय आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. राज्यसेवा पूर्व परीक्षा किंवा ज्याचं नवीन नाव आपण आपल्याला ज्ञात आहे ते म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा. या परीक्षेमधला पूर्व परीक्षेचा जो काही पहिला पेपर आहे, ज्याला आपण सामान्य अध्ययन पेपर एक म्हणतो किंवा जी एस वन, या पेपरसाठी the unique अकॅडमीने प्रसिद्ध केलेल्या काही पुस्तकांचा आज आपण परिचय करून घेणार आहोत. सर्वसाधारणपणे जे पुस्तक unique अकॅडमीने प्रकाशित केलेलं आहे त्या पुस्तकाचं हे मुखपृष्ठ आहे किंवा कव्हर पेज आहे. यावरती तुम्ही पाहत असाल की परीक्षेचा आपण उल्लेख केलेला आहे आणि याला संयुक्त परीक्षा का म्हटलंय त्याचाही उल्लेख आपण कंसामध्ये दिलेला आहे. तर केवळ राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी हे पुस्तक उपयुक्त नाही, तर वनसेवा, कृषी सेवा, अभियांत्रिकी, वैद्यमापनशास्त्र, औषध व अन्न प्रशासन विभाग अशा अनेक विविध पदांच्या परीक्षांसाठी देखील हे पुस्तक उपयुक्त आहे. आणि या पुस्तकाच्या संदर्भात जर काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आपल्याला जाणून घ्यायची आहेत ती पाहूयात. राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी साधारणतः सात घटक दिलेले आहेत. त्या सात घटकांचा इथे आपल्याला स्क्रीनवरती उल्लेख दिसतो. थोडक्यात हा राज्यसेवा पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम आहे. दोनशे गुणांसाठी ही परीक्षा घेतली जाते. शंभर प्रश्न यामध्ये विचारले जातात आणि नकारात्मक गुण पद्धती आहे, म्हणजे एक चतुर्थांश गुण, एक प्रश्न चुकला किंवा एका प्रश्नाचं उत्तर चुकीचं आलं तर एक चतुर्थांश गुण वजा केले जातात. आणि या पेपरसाठी एकूण दोन तासांचा वेळ दिलेला आहे. या पेपरचा जर अभ्यासक्रम आपण विचारात घेतला तर आपल्याला असं दिसतं की राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या चालू घडामोडी हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यानंतर इतिहास, इतिहासामध्ये भारताचा इतिहास व भारतीय राष्ट्रीय चळवळ महाराष्ट्राच्या संदर्भासह. भूगोलाचा घटक पाहिला तर महाराष्ट्र, भारत व जगाचा भूगोल, त्यामध्ये महाराष्ट्राचा, भारताचा व जगाचा प्राकृतिक, सामाजिक, आर्थिक भूगोल हे त्याच्यामधले महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यानंतर अभ्यासक्रमातला पुढचा घटक आहे तो म्हणजे राज्यशास्त्र, राज्यव्यवस्था याला आपण म्हणतो, तो म्हणजे भारत आणि महाराष्ट्र, राज्यशास्त्र व प्रशासन. त्यामध्ये प्रमुख कोणते घटक आहेत तर संविधान, राजकीय प्रणाली, पंचायती राज, नगर प्रशासन, सार्वजनिक धोरण, हक्कविषयक प्रश्न. अर्थव्यवस्था किंवा इकॉनॉमी, अर्थशास्त्राचा अभ्यासक्रम पाहायचा झाला तर आर्थिक व सामाजिक विकास, यामध्ये शाश्वत विकास, दारिद्र्य, समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम असे उपघटक आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा महत्त्वाचा उपघटक आहे तो म्हणजे पर्यावरण परिस्थितिकी, जैवविविधता, हवामान बदल यावरील सर्वसाधारण प्रश्न. आणि आणखीन शेवटचा महत्त्वाचा सातवा घटक तो म्हणजे सामान्य विज्ञान, जनरल सायन्स. तर अशा प्रकारे पूर्व परीक्षेमध्ये आयोगाने दिलेला आहे तो सात प्रकरणांचा किंवा सात विषयांचा महत्त्वपूर्ण अभ्यासक्रम.
या पुस्तकामध्ये जवळजवळ एक हजार बहात्तर पानांचं हे पुस्तक असून या पुस्तकामध्ये साम चालू घडामोडी हा विषय वगळता सर्व घटकांची संकलित आणि एकत्रित माहिती आपल्याला पाहायला मिळते. प्रस्तुत पुस्तक कोणत्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे? जसं आपण सुरुवातीलाच उल्लेख केला की पुस्तकाच्या कव्हर पेजवरती आपण दिलेलं आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षा याच्याशिवाय आयोगाने ज्या काही आणखीन इतर परीक्षांचा समावेश करून एक संयुक्त पूर्व परीक्षा तयार केलेली आहे, अशा सर्व परीक्षांसाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. त्यामुळे आपण त्याला एक सामायिक असं शीर्षक दिलेलं आहे, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा. अर्थात जुन्या पद्धतीने आपण ज्याला म्हणतो राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा, त्याच्यामध्ये ह्या वेगवेगळ्या सेवांचा समावेश आहे. आणि आत्ता सध्या जी जाहिरात आलेली आहे त्यात प्रामुख्याने राज्यसेवा, वनसेवा आणि अभियांत्रिकी सेवा या तीन सेवांची जाहिरात आलेली आहे. या तीन सेवांमधील पदांच्या भरतीसाठीची, पण पुढे भविष्यात त्यामध्ये आणखीन काही विभागातल्या पदांची भर पडू शकते. त्याचबरोबर हे पुस्तक कंबाईन गट ब आणि गट क पूर्व तसेच मुख्य परीक्षेसाठी देखील उपयुक्त आहे. पूर्व परीक्षेबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहेच. पूर्व परीक्षा हा राज्यसेवा परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचा असा टप्पा आहे. तो पहिलाच टप्पा आहे, प्राथमिक टप्पा आहे आणि याच टप्प्यावरती स्क्रीनिंग होतं. परीक्षेचं स्वरूप मल्टिपल चॉईस क्वेश्चन अर्थात वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अशा स्वरूपाचं आहे. नकारात्मक गुण पद्धती आहे आणि पूर्व परीक्षा ही चाळणी परीक्षा असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला स्पर्धा पाहायला मिळते. अशा वेळी पूर्व परीक्षेचा अभ्यास अचूक पद्धतीने आणि कमीत कमी वेळेत करण्यासाठी आपल्याकडे काही उपयुक्त संदर्भ पुस्तक असणं आवश्यक आहे. त्या पार्श्वभूमीवरती the unique अकॅडमीने प्रकाशित केलेले हे पुस्तक आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरू शकतं. या पुस्तकाची काय प्रमुख वैशिष्ट्ये आहेत? तर या पुस्तकामध्ये आपण पाहतोय की आयोगाने जे काही सात घटक दिलेले आहेत जी एस वनच्या अभ्यासक्रमामध्ये, त्यापैकी चालू घडामोडीचा घटक वगळला अतिशय डायनॅमिक असा हा विषय आहे आणि या विषयाची आपण स्वतंत्रपणे वेगवेगळ्या माध्यमातून तयारी करू शकतो. या पुस्तकामध्ये हा घटक सोडला तर इतर सर्व सहा घटकांचा एकत्रित समावेश असलेलं हे एकमेव संदर्भ पुस्तक आहे. या पुस्तकाचं दुसरं वैशिष्ट्य, अभ्यासक्रमामध्ये आपण सुरुवातीलाच पाहिलं की अभ्यासक्रमामध्ये काय दिलेलं आहे तर काही महत्त्वाचे मोजके घटक दिलेले, त्यांचा उल्लेख केलेला आहे. पण त्या घटकांमध्ये कोणते उपघटक समाविष्ट आहेत, त्या उपघटकांची कशी तयारी करायची किंवा कोणत्या उपघटकांचा समावेश त्यामध्ये होत नाही हे आपल्याला कशावरून लक्षात येईल? तर हे पुस्तक तयार करत असताना आम्ही मागील दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला आणि त्यामध्ये मग कोणकोणत्या घटकांवरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत याचा आढावा घेऊन त्याचा समावेश या पुस्तकामध्ये आपण केलेला आहे.
पुढचं वैशिष्ट्य या पुस्तकाचं सांगता येईल ते म्हणजे या पुस्तकामध्ये जी माहिती दिलेली आहे ती परीक्षाभिमुख आहे. परीक्षेसाठी जेवढी माहिती आवश्यक असते ती माहिती सखोल स्वरूपात, समग्र स्वरूपात आणि अद्ययावत अशा स्वरूपात दिलेली आहे. म्हणजे हे पुस्तक मार्च दोन हजार तेवीसमध्ये प्रकाशित झालं, त्यावेळेस जेवढी अपडेट माहिती आपल्याला देणं शक्य आहे ती आपण या पुस्तकामध्ये दिलेली आहे. पुढचं वैशिष्ट्य आपल्याला पाहता येईल की या पुस्तकामध्ये केवळ संदर्भ साहित्याचा किंवा संदर्भ मजकुराचा उल्लेख नाही आहे, तर प्रत्येक विषयानंतर, उदाहरणार्थ इतिहास, इतिहासाचा विषय संपल्यानंतर आपण इतिहासावरती आयोगाने दोन हजार तेरा ते दोन हजार बावीस या दहा वर्षांमध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न त्या विषयाच्या नंतर समाविष्ट केलेले आहेत. <clears throat> यामुळे काय होईल, आपण त्या घटकाला नाव दिलेलं आहे वन लाईनर, म्हणजे प्रश्न आणि उत्तर जशास तसं न देता आपण त्या प्रश्नाचं रूपांतर एका वाक्यात केलेलं आहे आणि त्याच्या पुढे मग आपण ते उत्तराचा पर्याय दिलेला आहे. विद्यार्थ्यांना याचा उपयोग कसा होतो, तुम्ही इतिहास विषयातलं एखादं प्रकरण वाचलं किंवा इतिहास विषय तुमचा अभ्यासून झाला की त्यानंतर तुम्ही या वन लाईनर सेक्शनकडे आलात की मग तुम्हाला तेरा ते बावीस या दहा वर्षांमध्ये आयोगाने इतिहासावरती कसे प्रश्न विचारलेले आहेत ते तुम्हाला तिथे पाहायला मिळतात आणि तुमच्या अभ्यासाची उजळणीसुद्धा तुम्हाला या वन लाईनर सेक्शनमध्ये करता येऊ शकते. त्यामुळे हे एक अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला या पुस्तकाचं सांगता येतं. पुढचं वैशिष्ट्य आहे की आयोगाच्या मागील प्रश्नपत्रिकांची तुम्हाला उजळणी या पुस्तकामध्ये करता येऊ शकते. म्हणजे स्वतंत्रपणे आयोगाच्या प्रश्नपत्रिका पाहत बसण्यापेक्षा आपल्याला या पुस्तकाचा अभ्यास करत असतानाच किंवा त्या त्या विषयाचा अभ्यास करत असतानाच मागील प्रश्नपत्रिकांचा देखील आढावा घेता येऊ शकतो. ही काही महत्त्वाची वैशिष्ट्ये पाहिल्यानंतर आपण पाहणार आहोत की या पुस्तकाने आपली उपयुक्तता सिद्ध केलेली आहे. तर ती जून दोन हजार तेवीसमध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा जी झाली त्या परीक्षेमध्ये या पुस्तकातनं वेगवेगळ्या विषयांवरती किती प्रश्न विचारले गेले त्याचा तक्ता हा आपल्याला समोर स्क्रीनवरती दिसतो. उदाहरणार्थ जसं मी सुरुवातीला म्हटलं की एकूण सात घटकांपैकी सहा घटकांचा समावेश आपण पुस्तकामध्ये केलेला आहे. इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था, सामान्य विज्ञान, पर्यावरण ह्या सहा घटकांचा किंवा सहा विषयांचा आपण समावेश केलेला आहे. पुस्तक प्रसिद्ध झाल्यानंतर जून दोन हजार तेवीसमध्ये जी काही पूर्वपरीक्षा झाली त्या पूर्वपरीक्षेमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती किती प्रकारे प्रश्न विचारण्यात आले ते एकूण प्रश्नसंख्या इथे आपल्याला नमूद केलेली दिसते आणि या पुस्तकातनं त्यापैकी किती प्रश्न आपल्याला सोडवता येऊ शकले किंवा सोडवता आले त्यांची संख्या या कॉलममध्ये नमूद केलेली. आपण पाहू शकताय इतिहास या घटकावरती पंधरा प्रश्न विचारण्यात आले, या पुस्तकातनं सात प्रश्नांची उत्तर आपल्याला देता आली. भूगोल या विषयावरती चौदा प्रश्न विचारण्यात आले, या चौदापैकी आपल्याला या पुस्तकाचा अभ्यास केल्यानंतर दोन हजार तेवीस जून दोन हजार तेवीसच्या परीक्षेत पाच प्रश्नांची उत्तरं देता आली. अर्थव्यवस्थेसाठी पंधरापैकी पाच प्रश्नांची उत्तरं, राज्यव्यवस्थेसाठी पंधरा प्रश्नांपैकी जवळपास दहा प्रश्नांची उत्तरं आपल्याला या पुस्तकाच्या आधारे देता आली. सामान्य विज्ञान अठरापैकी सहा प्रश्न, पर्यावरण पाचपैकी तीन प्रश्न. साधारणपणे जर आपण इथं गणित मांडलं तर आपल्याला असं दिसतं की सहा घटकांवरती एकूण ब्याऐंशी प्रश्न विचारण्यात आले होते जून दोन हजार तेवीसच्या पूर्वपरीक्षेमध्ये. तर या ब्याऐंशी प्रश्नांपैकी या प्र पुस्तकाचा ज्यांनी अभ्यास केला असेल त्यांना सरळपणे छत्तीस प्रश्न सोडवता आले. एक प्रश्न दोन गुणांसाठी आहे, त्यामुळे छत्तीस प्रश्न म्हणजे बहात्तर गुणांचा पेपर या पुस्तकाच्या आधारे विद्यार्थ्यांना सोडवता आला. टक्केवारीमध्ये हे पाहायचं झालं तर आपल्याला असं दिसतं की जो काही शंभर प्रश्न प्रश्नांची प्रश्नपत्रिका होती त्यापैकी छत्तीस प्रश्न या पुस्तकाच्या आधारे सोडवता आले, म्हणजे चव्वेचाळीस टक्के प्रश्नांची उत्तरं जून दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना या पुस्तकाच्या आधारे सरळ सरळ देता आली. याचा अर्थ असा नाही की पुढच्या वर्षी किंवा आता होणाऱ्या एप्रिलमधल्या पूर्वपरीक्षेमध्ये याच रेंजमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात, कदाचित याची संख्या आणखीन वाढू शकते, छत्तीसच्या ऐवजी ती संख्या वाढूही शकते. त्यामुळे थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की या पुस्तकाची उपयुक्तता आपल्याला पहिल्या परीक्षेमध्ये, पूर्वपरीक्षेमध्ये सिद्ध झालेली आहे. केवळ या एका पुस्तकाच्या अभ्यासातून किंवा या एका पुस्तकाची तयारी आपण करायला लागलात तर किमान चाळीस टक्क्यांहून अधिक प्रश्नांची उत्तरं आपल्याला सोडवता येऊ शकतो, आपला आत्मविश्वास वाढू शकतो आणि आपली पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होण्याची शक्यता वाढू शकते. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की एकच समग्र पुस्तक नसल्यामुळे विद्यार्थी वेगवेगळी पुस्तकं वापरतात आणि त्यामध्ये त्यांचा बराचसा वेळ जातो. पण या पुस्तकापासून जर आपण तयारी सुरू केली तर पहिल्याच प्रयत्नात आपली यशस्वी होण्याची शक्यता ही वाढू शकते. हे पुस्तक कोणाकोणासाठी उपयुक्त आहे तर जसं आपण सुरुवातीलाही म्हटलं की आत्ता जे विद्यार्थी अनेक वर्षापासून पूर्व परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना या पुस्तकाचा उपयोग उजळणीसाठी होऊ शकतो. पण जे विद्यार्थी नव्याने या परीक्षेची तयारी करणार आहेत, म्हणजे आता गेल्या आठवड्यामध्ये जाहिरात आली आणि आत्तापासून जे विद्यार्थी पूर्व परीक्षेची तयारी सुरू करणार असतील, अत्यंत उपयुक्त ठरू शकतं. म्हणजे त्यांच्या अभ्यासाच्या सुरुवातीचा पहिला टप्पा हा या पुस्तकाच्या तयारीपासून होऊ शकतो, त्यांच्यासाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. त्याचबरोबर अन्य काही कारणांमुळे पूर्व परीक्षेच्या तयारीसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांना वेळ देता येत नाही, कदाचित त्यांच्या कॉलेजच्या परीक्षा असू शकतात किंवा गृहिणींना त्यांना अभ्यासासाठी जास्त वेळ मिळत नाही किंवा वेगवेगळी संदर्भ पुस्तकं संकलित करणं शक्य होत नाही कमी वेळेमध्ये. अशा वेळेस अशाही सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना हे पुस्तक अत्यंत उपयुक्त ठरू शकतं. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की जसं सुरुवातीला म्हटलं की ही संयुक्त नागरी पूर्व परीक्षा आहे. संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये केवळ राज्यसेवेची पदं नाही आहेत, तर तांत्रिक सेवांची सुद्धा पदं याच्यामध्ये आहेत. त्यामुळे वनसेवा असेल, अभियांत्रिकी सेवा असेल किंवा कृषी सेवा असेल, अशा वेगवेगळ्या तांत्रिक सेवांमधल्या पदांसाठी जे विद्यार्थी तयारी करणार आहेत त्या विद्यार्थ्यांना देखील एकत्रितपणे संकलितपणे ह्या पुस्तकाचा उपयोग होऊ शकतो आणि ते आपल्या परीक्षेची तयारी करू शकतात. आता ह्या पुस्तकाबरोबरच आणखीन एक महत्त्वाचं पुस्तक किंवा त्याला आपण पुस्तक मालिका म्हणूयात, त्या पुस्तकांची मालिका जर आपल्यासोबत असेल तर तो एक बेस्ट कॉम्बो पॅक होऊ शकतो आपल्यासाठी पूर्वपरीक्षेच्या तयारीसाठी. त्यालाच आपण स्मार्ट चॉईस असं म्हणूयात, कारण आत्ता फक्त पाहतोय आपण अठ्ठावीस एप्रिलला परीक्षा आहे आणि जानेवारी महिना सुरू झालेला आहे, तर आपल्या हातामध्ये केवळ चार महिने आहेत आणि चार महिन्यांमध्ये साधारण सात घटक आणि प्लस सी सॅट अशी आपल्याला तयारी करायची आहे. आणि वेळेचा जर विचार केला तर हा वेळ कमी पडणार आहे. अशा वेळेस आपली जी निवड असली पाहिजे संदर्भ पुस्तक निवडण्याच्या बाबतीतली, अभ्यासाची रणनीती ठरवण्याच्या बाबतीतली, त्यासाठी आपल्याला स्मार्ट चॉईस उपयुक्त ठरू शकते. याच्यासोबत दुसरी कोणती पुस्तकं आपल्याला पाहता येऊ शकतात, ती सुद्धा the unique अकॅडमीने प्रकाशित केलेली आहेत आणि ती पुस्तकं आहेत एम सी क्यूसाठी वस्तुनिष्ठ स्वरूपातील पुस्तक मालिका. यामध्ये एकूण पाच पुस्तकांचा समावेश होतो आणि जिथं जिथं एम सी क्यू परीक्षा आहेत, म्हणजे पूर्व परीक्षा असेल किंवा यावर्षी होणाऱ्या राज्यसेवेच्या मुख्य परीक्षा, ह्या एम सी क्यू स्वरूपाच्या परीक्षा आहेत किंवा कंबाईनच्या परीक्षा, तर या परीक्षांसाठी ही पाच पुस्तकं अत्यंत उपयुक्त आहेत. ही कोणती आहेत पाच पुस्तकं? तर साधारणपणे ती पाच पुस्तकं पाहण्यापूर्वी आपण या पाच पुस्तकांची काय वैशिष्ट्ये आहेत ती पाहूयात. तर ही पुस्तकं पूर्व आणि मुख्य परीक्षांचं स्वरूप लक्षात घेऊन त्यांची मांडणी केलेली आहे आणि वस्तुनिष्ठ स्वरूपात ती मांडणी केलेली आहे. दुसरं, या पुस्तकांची मांडणी करत असताना मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा सुद्धा आपण आढावा घेतलेला आहे आणि अतिरिक्त माहिती त्या पुस्तकामध्ये समाविष्ट केलेली आहे. विविध संकल्पनांची सोप्या सुलभ भाषेमध्ये मांडणी केलेली आहे आणि वस्तुनिष्ठ स्वरूपात माहिती देत असताना ती अधिकाधिक अचूक असावी असा आपण प्रयत्न केला आहे, त्यामुळे ती अचूक माहिती दिलेली आहे, अद्ययावत दिलेली आहे, अपडेटेड माहिती दिलेली आहे आणि गुणवत्तापूर्ण किंवा दर्जेदार स्वरूपात ती माहिती दिलेली आहे. ही जी पुस्तक मालिका आहे किंवा पाच पुस्तकं आहेत त्याच्यातले अनेक महत्त्वाचे जे काही शब्द आहेत, कीवर्ड्स किंवा की फॅक्ट्स आहेत, तथ्य आहेत, आकडेवारी आहे, त्यांना आपण बोल्ड केलेलं आहे, ठळक स्वरूपात ते दिलेले आहे. आणि मला सांगायला विशेष आनंद होतो की यावर्षी जी काही ए एस ओची मुख्य परीक्षा झाली त्याच्यामध्ये राज्यशास्त्राचे किंवा भारतीय संविधानाचे एकूण चोपन्न प्रश्न विचारण्यात आले होते आणि चोपन्नपैकी जवळजवळ त्रेचाळीस प्रश्न हे या भारतीय संविधान एम सी क्यू या पुस्तकातले आपल्याला जसे तसे पाहायला मिळतात. म्हणजे वन लाईनर स्वरूपात दिलेले आहेत आणि जसं वैशिष्ट्यांमध्ये आपण पाहिलं की कीवर्ड्स, की फॅक्ट्स आपण ते बोल्ड केलेले आहेत, तर ते आपल्याला ठळकपणे या ए एस ओच्या परीक्षेमध्ये आपल्याला दिसतात. तर ही आत्ता या पुस्तकांनी सिद्ध केलेली उपयुक्तता आहेच, पण पूर्व परीक्षेसाठी सुद्धा ही पुस्तकं अत्यंत महत्त्वाची आहेत. वेगवेगळ्या विषयांसाठी स्वतंत्र पुस्तकं तयार केलेली आहेत. भारतीय संविधान संविधानासाठी आहे, इतिहासाचं पुस्तक आहे, भूगोल आहे, भारतीय अर्थव्यवस्था आहे आणि सामान्य विज्ञान आहे. अशी ही पाच पुस्तकं जर आपल्याकडे असतील आणि प्लस सुरुवातीला ज्याचा आपण उल्लेख केला सामान्य अध्ययन पेपर वन, अशी एकूण सहा पुस्तकं आपल्याकडे असतील तर पूर्व परीक्षेसाठीचा आपला अभ्यासक्रम जवळपास याच्यातनं कव्हर होऊ शकतो. याच्यासोबत चालू घडामोडीसाठी आपण the unique अकॅडमीचं देवा जाधव सरांचं पुस्तक वापरू शकतायत किंवा त्यांचे व्हिडिओज पाहू शकतायत. याशिवाय सी सॅटसाठी सुद्धा आपण काही पुस्तकं वापरू शकताय. पण पूर्व परीक्षा राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या पेपर एकसाठी आपल्याला अशा पद्धतीने या पुस्तकांची मदत घेऊन पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी होता येऊ शकतं, त्याची शक्यता या पुस्तकांमुळे आपल्याला वाढलेली दिसते. तर अशा प्रकारे आपण अतिशय कमी वेळेमध्ये ज्या परीक्षा पुस्तकांचा आधार घेऊन आपण आपल्या पूर्वपरीक्षेची तयारी करू शकतो अशा पुस्तकांविषयी थोडक्यात माहिती जाणून घेतली आणि या पुस्तकांचा आपल्याला येणाऱ्या पूर्वपरीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल अशी आम्हाला खात्री वाटते. आपल्या सर्वांना पूर्वपरीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.